Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि हा जो व्लॉग आहे तो मी संध्याकाळी सुरू केला आहे. याच्या आधी मी डिशवॉशरशी रिलेटेड जो व्हिडिओ आहे तोही शूट केलेला आहे, तो मी उद्या मे बी अपलोड करेन. चहा बनवते मी आणि हल्ली ना माझी जी इव्हिनिंग आहे ती लवकर स्टार्ट होते 4च्या अराउंड, कारण म्हणजे एक दिवसाआड, कारण मुलांचं फुटबॉल असतं तर थोडंसं लवकर सगळं आवरावं लागतं, 7 वाजता निघावं लागतं. तर त्याच्या आधीच मी डिनर पण प्रिपेअर करून घेते, कारण आल्यानंतर अकिरा युधवीरला खूप भूक लागते आणि त्यांना कंट्रोल नाही होत. सो आल्या आल्या फक्त गरम करायचं आणि त्यांना द्यायचं, इतकंच माझं काय ते काम असतं. अकिराला चहा प्यायची सवय होती, बट ती मी आता पूर्णपणे बंद केलेली आहे. संध्याकाळच्या वेळेला मी असंच काहीतरी हेल्दी त्यांना देते. कधीतरी मी चहा बिस्किट वगैरे असं त्यांना देते. अगदी चहा द्यायचाच असेल ना तर चहा चपाती देते, पण एखाद्या दिवशी वाटतं त्यांना 15 दिवसातून की मला चहा बिस्किट खायचं आहे, तर त्यावेळी मात्र देते. कारण चहाची जी सवय आहे ती सवय नाही, ते एक व्यसन आहे आणि ते जाणं इम्पॉसिबल आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, किती चहा सोडायचा म्हटला तरी ते शक्य नाही होत. त्यामुळं मी तिची सवय, काही सवयी असतात त्या लहानपणी खूप पटकन जातात, त्यामुळे तिची जी सवय आहे ती मी आत्ताच घालवून टाकलेली आहे. पुढे जाऊन तिला जेव्हा डाएट वगैरे करायची गरज पडेल, तशी तर पडायलाच नको, पण जर पडेल तर त्यावेळी चहा कसा सोडायचा हा प्रश्न नाही येणार तिच्यासमोर. मी पण सकाळी आणि संध्याकाळी फक्त चहाच घेते, बट आज मला ना मारीगोल्ड मी सकाळी बाहेर गेले होते त्यावेळी घेऊन आले होते, तर मला इच्छा झाली. ते ॲक्च्युली मी वेगळ्या गोष्टीसाठी घेतलं होतं, पण आता समोर आहे तर खायची इच्छा झाली, तर मी 3 बिस्किट जे आहेत ते खाते. माझं जे वजन आहे ते याच गोष्टीमुळं वाढायचं किंवा मी लवकर बारीक होत नव्हते, त्याच्यामागचं हेच रिझन होतं की मला दोन्ही टाईम चहा आणि बिस्किट आणि भरपूर बिस्किट खायची सवय होती. म्हणजे एका टाईमला तो 10 रुपयाचा नाही 5 रुपयाचा काहीतरी पार्लेचा पुडा असतो जो सिंगल, तो मला लागायचा. म्हणजे मी तेवढी 16 बिस्किटं खायची एका वेळेला. तर पण त्याच्यामुळं मला हा त्रास वाढत गेला. आणि जंक फूड वगैरे असं बाकी मी काही माझं असं खूप खाणं वगैरे नाही की रोज बाहेर जा बाहेरचं खा, पण चहा बिस्किट चहा खारी हे जे आहे ते मी रोज सकाळ संध्याकाळ खायचे आणि त्याचमुळं माझं जे वजन होतं ते कमी होत नव्हतं. पण आता झालं आहे, आता परत एकदा मी विचार करते की परत एकदा स्ट्रिक्ट डाएटवर जाऊया, कारण काही गोष्टी आहेत आता कमिंग मंथ्समध्ये, तर त्याच्यासाठी मला व्हायचं आहे बारीक. आत्ता जे वजन आहे त्याच्यापेक्षा अजून एक 4-5 किलो माझं वजन कमी व्हायला पाहिजे असं मला वाटतं आहे, according to my height and according to my age. तर बघू, मी करेन, फेब जाऊ दे किंवा ॲटलिस्ट व्हॅलेंटाईन्स जाऊ दे, त्यानंतर मी स्टार्ट करायचा विचार करते, ते मी तुमच्यासोबत शेअर करेनच.
हवा तर खूप छान येते, पण आता गरमी वाढायला लागली आहे. हा म्हणजे हे जे ऊन आहे ना, हे एक 15 दिवसापूर्वी खूप छान वाटायचं. संध्याकाळच्या वेळेला जे घरात ऊन येतं ते खूपच सुंदर वाटायचं, पण आता ना त्याचा त्रास व्हायला लागला, म्हणजे घाम वगैरे यायला सुरुवात झाली आहे. आणि तुम्ही जर आधीचे व्लॉग्स माझे बघितलं असेल तर तुम्हाला माहिती आहेच, मला व्लॉग शूट करताना पण खूप घाम यायचा तेव्हा, तर तो माझा थोडासा इश्यू आहे. आता ते दिवस जे आहेत ते आता सुरू होणार आहेत असं मला वाटतं आहे, कारण गरमी स्टार्ट झालेली आहे. मला वाटतं 15 फेबपासून वगैरे ना प्रॉपर उन्हाळा जो आहे तो सुरू होईल असं मला वाटतं आहे. आणि मी ही जी बॉटल घेतली आहे त्यामध्ये डायरेक्ट मला जे पाऊचमधून तेल ओतता नाही येत पिशवीमधून, तर मी पहिल्यांदा कॅनमध्ये ओतून ठेवते आणि मग लागेल तसं याच्यामध्ये ओतते. फनेल पण मिळतं, ते ॲक्च्युली घ्यायला पाहिजे, मग ते इझी पडेल मला. पण सध्या तरी हेच असंच सगळं करावं लागतं आहे. आणि आता पूर्ण त्यातलं जे आहे कॅनमधलं ते संपलं आहे, तर मी त्याच्यामध्ये परत पाऊचमधून काढून ठेवेन नंतर वगैरे किंवा उद्या वगैरे. आधी ही हाफ बॉटल संपू दे, त्यानंतर मग मी परत भरेन ते. आता मी इथे माझा डिनर आहे बनवून घेते आणि माझं पोट खूप दिसतंय, म्हणजे मला असं जाणवत नाही नेहमी, किंवा जेव्हा आपण फोटो वगैरे काढतो तेव्हा थोडंसं व्यवस्थितच उभं राहतो, पण हे व्लॉगमध्ये कसं सगळं रिअल असतं, मी काही असं फेक दाखवत नाही की चला शूट होतं आहे म्हणून पोट आतमध्ये घेऊन उभं राहावं वगैरे, असं सगळं मी नाही करत. त्यामुळं माझं पोट खूप दिसतंय असं मला जाणवलं आहे आता. आणि आता खरंच मला वाटतंय की डाएट हे सुरू करायला पाहिजे. सकाळी पाणी नव्हतं घातलं झाडांना, झाडांना पाणी घालून घेते. आज मोठ्या बकेटमधून घेतलं आहे कारण ऊन खूप येतं आहे आणि झाडांची पानं ना अशी सुकल्यासारखी दिसतात, तर थोडं जास्त जास्तच पाणी मी झाडांना घालते. आता बघू, मला अजून पण काही झाडं घ्यायची आहेत, पण मी इंडोरच घेईन, कारण बाहेरची जी झाडं बाल्कनीमध्ये ठेवायची जी आहेत ती मग मी पावसाळा सुरू झाल्यानंतर घेईल, त्यावेळी ती एकदम सुंदर येतात, छान येतात. आता मला आहे हीच टिकवायची, हेच माझं एम आहे. तर फुलांची वगैरे झाडं शक्यतो उन्हाळ्यामध्ये टिकत नाहीत, पण बघू आता मी ट्राय करते की व्यवस्थित त्यांचं पाणी, त्यांना काही खत खास उन्हाळ्यात द्यायचं असेल तर ते सगळं मी बघेन आणि सगळीच्या सगळी झाडं जी आहेत ती टिकवायचा प्रयत्न करेन. हे जे झाड आहे ते पूर्ण गेलं होतं, मी लास्ट मंथमध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये बाहेर गेले होते तेव्हा, पण आता त्याला पण पालवी फुटायला लागली आहे. भुर्जी केली होती मी, कारण मुलांना मला प्रोटीन द्यायचं असतं ज्या दिवशी फुटबॉलला जातात त्या दिवशी. सो नॉर्मल एग असं खात नाहीत हे दोघं जास्त आवडीनं, म्हणून मग भुर्जी केली. आणि आज ना सकाळी मी बाहेर गेले होते तेव्हा आणखी 2 मनी प्लांट घेऊन आले. आणि अकिरा मला जेव्हा मी घेऊन येत होतो, अकिरा मला बोलते, मम्मा आता एक काम कर, आपल्या घरी कोण आलं ना तर एक एक झाडं त्यांना विकून टाक म्हणे तू, आणि तुझ्या पिगी बँकमध्ये तुझे पैसे ठेव. तर मला किती पण झाडं घेतली ना तरी असं होतं की नाही अजून पाहिजे, अजून पाहिजे. हळूहळू आता मी ते स्टार्ट करेन. म्हणजे मला ही आत्ताच आवड निर्माण झाली, आधी होती असं नाही. तर अजून तुम्हाला भरपूर झाडं इथून पुढे दिसतील, इंडोर जास्त दिसतील, त्यानंतर पावसाळ्यात बाहेरची पण दिसतील. त्यानंतर एक झाडून घेतलं सगळं आणि आता पुसून घेते.
संध्याकाळचं हे काम असतंच, किती जरी नाही म्हटलं तरी दोघं पण लहान आहेत अकिरा युधवीर, त्यामुळं पसारा आणि घाण हा होतच. त्यानंतर जायचं आहे मला आता अकिरा आणि युधवीरला फुटबॉलला घेऊन आणि मी आज परत येणार नाही आहे, मी तिकडेच थांबणार आहे. तर मी आज हे उदबत्तीचं स्टँड आणलं होतं, तर त्यामध्ये उदबत्ती लावते आणि खूप खाली पडायचं सगळं ते. मग हे खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं, तर सकाळी मी गेले होते सुपर मार्केटमध्ये, मग मी तिकडून घेऊन आले. आणि थोडंसं लवकरच दिवा लावते आहे, कारण मग यायला मला 8-8:30 होतील आणि मग त्यानंतर नाही होणार दिवा लावणं. आणि इथे माझी फुटबॉलपटू जी आहे ती रेडी झालेली आहे, छान मस्त सॉक्स वगैरे घालून. विरूनी नॉर्मलच सॉक्स घालणार बोलला, तो बोलला की मी नाही घालणार मोठे सॉक्स वगैरे. आणि छान वाटतं तिथे जेव्हा मी बसले वगैरे, मला असं वाटलं की नेहमी आपण इथे येऊन बसायला पाहिजे, कारण बघायला मुलांना मला छान वाटतं की आपली मुलं एवढी छोटी छोटी होती आणि आता इतकं सगळं खेळतात. पण युधवीरचं फुटबॉल जे आहे ते मला बंद करावं लागतं आहे, कारण युधवीर बिलकुल पण रेडी नाही आहे खेळायला. खूप जबरदस्ती त्याला खेळवावं लागतं. हे पहिले एक 5-10 मिनिट तो खेळला आणि त्यानंतर मात्र त्यानं बंदच केलं पूर्ण.
स्लाइड वगैरे काही सुद्धा नाही. मी तुला शूटच नाही करत आहे, मी दीदीचं शूट करते. किती छान खेळते अकिरा, वाव मस्त. तू फुटबॉल खेळ जा. मग तू येऊच नको ना, येतो कशाला मागं लाग.
आणि हा तिसरा क्लास होता त्याचा की तो पूर्ण वेळ बसून राहिला होता. तर मी सरांशी पण डिस्कस केलं, तर सर बोलले की मे बी त्याचं एज थोडं कमी आहे, त्यामुळे त्याचा इंटरेस्ट पहिल्या 2-3 क्लासमध्ये संपला. आणि आता बाहेर ना तिथल्या तिथंच बाजूला तुम्ही बघितलं स्लाईड वगैरे आहेत, तर त्याला तिथे जायची इच्छा असते. ओके, जेव्हा मी घरात आले तर नवाबला मी इथे बांधून गेले होते, कारण झाडांना मी पाणी घातलं होतं आणि तिथे ओल्यामध्ये त्याला बसावं लागेल म्हणून मी इथे बांधून गेले होते. तर हा कुत्रा आहे की राक्षस आहे मला माहिती नाही, यांनी शी केली होती, शू केली होती. हे टेबल जे आहे ते तुम्हाला माहिती आहे कुठे आहे त्याची जागा, तिथून इथंपर्यंत खेचत आणलं होतं. आणि मी बांधून याच्यासाठी गेले होते का तर मला त्याला फिरवायला न्यायला वेळ मिळाला नव्हता, आणि जर मी त्याला न बांधता गेले तर मग तो काय करतो, सोफ्यावर चढून वगैरे सू करतो, म्हणून खूप बेकारपणा तो करतो. ठीक आहे, त्याला नाही कंट्रोल झालं, त्यानं कोपऱ्यात कुठेतरी केलं, एक तर सोफ्याच्या वर करतो किंवा देवाऱ्याच्या समोर करतो, म्हणजे असं टॉर्चर करतो अक्षरशः मला तो. म्हणून मग मी त्याला बांधून जाते. मी हाच विचार केला की पाण्यात ओल्यात कुठं हा बसेल, म्हणून त्याला टेबलला बांधून गेले तर त्यानं इतके सगळे प्रकार केले. मी इतकी इरिटेट झाले होते. एक तर युधवीरनं मला तिथे इरिटेट केलं होतं खूप की नाही खेळणार नाही खेळणार. मी पूर्ण युधवीरची फी भरली आहे आणि फुटबॉलची फीस पण खूप असते, अकिराची पण भरली आहे, त्यामुळे असं नाही होऊ शकत की ते अकिराच्या ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करूया. खूपच म्हणजे मला असं टॉर्चर झालं काल की काय हे काय होतंय माझ्यासोबत. आणि आता हे सू केलेलं शी केलेलं असं पुसायचं म्हणजे काय एकदा पुसून नाही चालत, पहिल्यांदा या कपड्याने पुसायचं, हे हा त्याचा जो कपडा आहे खास नवाबचा तो कपडा आहे, त्यानंतर मॉपनी पुसायचं, त्याने वास गेला तर ठीक, नाहीतर आणखी काहीतरी प्रकार करायचे, अगरबत्ती लावायची, धूप लावायची. खूप म्हणजे खूप मला असं अक्षरशः टॉर्चर झालं. आणि जेव्हा आपण घरातून बाहेर येतो त्यावेळी घर एकदम स्वच्छ छान दिसलं की बरं वाटतं आपल्याला. पण हे त्यानं शी पण केली, ती मला हाताने काढायला लागली. मी तर असं झालं की मी रडतेच आता. अपूर्वा येत होती तर तिला फोन करून मी असं झालं की आता मला रडायची इच्छा होती, तू ये, तुझ्या गळ्यात पडून मी रडते आता. त्यानंतर मग मॉपनी पण पुसून घेतलं आणि जरी पुसलं ना तरी ते दिसतं स्वच्छ, पण वास जो आहे तो कुत्र्याचा सूचा इतक्या पटकन जात नाही. तर ते खूप मला त्रासदायकच वाटत होतं. मी इतक्या वेळेला तुम्हाला सांगते, म्हणजे विचार करा की मला खरंच ते असं इरिटेशन झालं होतं त्या सगळ्या गोष्टींचं.
त्यानंतर भरपूर सारा रूम फ्रेशनर मारला, एक अगरबत्ती दोन लावली आणि मग कुठे तो वास होता तो गेला. त्यानंतर मी मघाशी येताना फुटबॉलवरून पोरांना घेऊन येताना रोजेस घेऊन आले होते स्वतःसाठी. आज आहे रोज डे म्हणून, आणि अभिषेक तर इथे नाही आहे. सुरुवातीला असं व्हायचं ना, मी वाट बघत बसायचे अभिषेक जेव्हा येईल आणि मग मला रोज देईल, पण त्याच्या हे सगळं लक्षात राहायचं नाही. तो खूप प्रॅक्टिकल आहे. प्रॅक्टिकल आहे म्हणण्यापेक्षा या छोट्या छोट्या गोष्टी तो कधीच करत नाही. त्याचं एकतर असं असतं की मी रोज वगैरे काही द्यायचं त्याच्या डोक्यातच नाही आहेत, नाही तर मग तो काहीतरी बेस्ट प्लॅन करेल की 5 स्टारमध्ये डिनर प्लॅन करेल आमच्या दोघांसाठी, किंवा उठून 3 दिवसाची ट्रिपच प्लॅन करेल. पण 10 रुपयाचं गुलाब आणून द्यायचं हे त्याच्या नाही लक्षात राहत. सो मी कोणावरही डिपेंड नाही राहत. असं नाही की मला अभिषेकवर राग आहे म्हणून, पण मला स्वतःला खुश व्हायला आवडतं म्हणून मी स्वतःला खुश करते हे सगळं करून. त्यानंतर मी गेले अपूर्वाला आणायला. अपूर्वाला वेळ झाला होता तर ती मला बोलली की तू मला घ्यायला ये. आणि माझी कार जी आहे ती बऱ्याच दिवसापासून बाहेर काढली नव्हती. तर अभिषेक पण मला बोलत होता की कारनी जा कुठेतरी एक राऊंड मारून ये, कारण तो आता नाही आहे, तो बाय प्लेनच ट्रॅव्हल करतो, सो गाडी खालीच असते. तर म्हणलं चला गाडी पण काढूया. पण ना रात्रीच्या वेळेला थोडं, आणि मी अपूर्वाला घ्यायला मेन चौकात गेले होते, तर रात्रीच्या वेळेला थोडंसं टेन्शन असं येतं, दिसतंय माझ्या तोंडावर तुम्हाला. नंतर मी झाले, मग नंतर काय नाही, मग नंतर रिलॅक्स झाले, कारण आता जवळजवळ मी महिना झालं गाडीला हातच लावलेला नाही. मी गाडी जास्त चालवते पावसाळ्यामध्ये, एरवी मग मला ते नको वाटतं. त्यानंतर मग अपूर्वा आली, तिला घेतलं, थोडंसं आम्ही लाँग ड्राईव्ह टाईप असं केलं आणि त्यानंतर घरी गेलो. तर हा होता आजचा व्लॉग आणि तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आत्तापर्यंत तुम्ही बघितलाच असेल तर लाईक करायला विसरू नका, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.